नातवाला कडेवर घेऊन जात होते आजोबा, तेवढ्यात भरधाव वेगाने कार आली अन उडवलं. व्हिडिओ पाहून अंगावर येईल काटा. व्हिडिओमध्ये पांढऱ्या रंगाची कार अचानक उजवीकडे वळली आणि आपल्या 7 वर्षांच्या नातवाला हातात घेऊन जात असलेल्या व्यक्तीवर जोरात धडक दिल्याचे दिसत आहे. सकाळी 10 वाजून 11 मिनिटाच्या सुमारास रस्त्याच्या डाव्या बाजूने रस्त्यावरून चालत असलेल्या या व्यक्तीला भरधाव वेगाने येणाऱ्या ह्युंडाई सँट्रोने धडक दिली. परिसरात लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यात ही धक्कादायक घटना कैद झाली आहे. तरुण चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव कार रस्त्यावरून जाताना दिसते. आजोबांच्या हातातील नातू गाडीच्या चाकाखाली अडकला आणि काही अंतरापर्यंत गाडीसह फरफटत गेला आणि कारने रस्त्यात येणाऱ्या प्रत्येकाला धडक दिली. NDTVच्या वृत्तानुसार राजेश कुमार कामरा असे या व्यक्तीचे नाव आहे आणि त्यांचा नातू मन्नत या अपघातात जखमी झाला आहे. 17 वर्षाचा मुलगा गाडी चालवत होता. काही सेकंदातच सँट्रोने प्रथम पार्क केलेल्या पांढऱ्या स्कूटीला धडक दिली. त्यानंतर राजेश कुमार कामरा, त्यानंतर रस्त्यावर एका कोपऱ्यात उभे असलेले 4 लोकांना धडक दिली. जखमी मुलाची आई मदतीसाठी ओरडताना ऐकू येते. स्कूटर जमिनीवर पडली तर दुचाकीस्वार काही मीटर अंतरावर दूर फेकला गेला. कार थांबताच स्कूटरस्वाराने उठण्याची धडपड केली, मात्र राजेश आपला नातू ज्या ठिकाणी अडकला त्या ठिकाणी धावला. त्यांना त्यांचा नातू गाडीच्या मागील चाकाखाली अडकल्याचे दिसले. लोकांनी त्या मुलाला सुरक्षित बाहेर काढण्यासाठी धाव घेतली. थरारक अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दरम्यान पोलिसांनी कार ताब्यात घेऊन त्याच्या मालकावर कारवाई सुरू केली, तर 17 वर्षीय तरुणाला पोलीस कोठडी देण्यात आली. मोटार वाहन कायद्याच्या कलम 199A नुसार अल्पवयीन व्यक्तीने कोणताही गुन्हा केल्यास अल्पवयीन किंवा मोटार वाहन मालकाचे पालक किंवा पालक दोषी मानले जातील. या गुन्ह्यासाठी 3 वर्षापर्यंत कारावास आणि 2,50,000 रुपये दंड आणि 12 महिन्यांसाठी वाहनाची नोंदणी रद्द केली जाऊ शकते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Mumbai.